नमस्कार मित्रांनो, शिवसोमदर्शन या शाहू न्यूजच्या विशेष कार्यक्रमामध्ये पहिल्या श्रावण सोमवारी आपण चक्रेश्वरवाडीच्या चक्रेश्वर मंदिराचा संपूर्ण आढावा पाहिला. तसेच आज आपण एका पवित्र आणि निसर्गरम्य अशा स्थळाला भेट देणार आहोत, जे Kolhapur शहरापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे, जिथे निसर्गाचं सौंदर्य, इतिहासाची स्पंदने आणि श्रद्धेची अनुभूती एकाच ठिकाणी अनुभवायला मिळते. आज आपण बोलतोय Kolhapur जिल्ह्यातील करवीर तालुक्यात आमशी गावच्या हद्दीत असलेल्या सातेरीच्या महादेव मंदिराबद्दल. याला काही लोक आमशीचा महादेव असंही म्हणतात. हिरवीगार वनराई, पक्ष्यांचा किलबिलाट, शांततेच्या कुशीत महादेव दिसतो विराट. इथेच मिळते मनाला शांती, देवाला भेटून सातेरीच्या दारी दुःख जाते मिटून. खरंच हे मंदिर म्हणजे निसर्ग आणि अध्यात्म यांचा अद्भुत असा मिलाप आहे. मंदिराभोवती असलेली घनदाट झाडी, जवळून वाहणारी छोटीशी नदी आणि पक्ष्यांचा मंजूळ किलबिलाट मनाला एक वेगळीच अशी शांती देतो. पावसाळ्यामध्ये तर इथलं सौंदर्य अधिकच खुलून दिसतं. जणू काही निसर्गानेच महादेवावर हिरवा शालू पांघरला आहे. हे ठिकाण एका छोट्या हिल स्टेशनसारखं असून इथून Kolhapur शहरही स्पष्ट असं दिसतं. या मंदिराला केवळ धार्मिकच नव्हे तर एक गौरवशाली ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. स्थानिक आख्यायिकानुसार हे मंदिर पांडवकाली असून इसवी सन सहाव्या किंवा सातव्या शतकात एकाच पाषाणी दगडात कोरून बांधले असावे. पांडवांनी आपल्या अज्ञातवासात इथले वास्तव्य केल्याचं आणि एका रात्रीत हे मंदिर उभारल्याचं सांगितलं जातं. सातेरीच्या डोंगरावर बाराव्या शतकातील शिलाहारांच्या साम्राज्यातले अखंड पाषाणातील शिवपार्वतीचे मंदिर आहे. मंदिरात प्रामुख्याने शिवलिंगासह पार्वती व गणेशाची देखील मूर्ती कोरलेली आहे. डोंगराच्या पायथ्याशी Sateri देवीचं मंदिर आहे. पायऱ्यांवरून मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला एक विहीर असून तिची खोली सुमारे तीस ते चाळीस फूट आहे, जी ऐतिहासिक असून आजही तिथं पाणी उपलब्ध असतं. मंदिराच्या बाहेर एकाच दगडात कोरलेला नंदी हे इथलं वैशिष्ट्य आहे. Sateri हे नाव कसं पडलं याबद्दल एक दंतकथा सांगितली जाते. एका गावातील पाटलाने आपल्या सात मुलींना या जंगलामध्ये सोडले असता त्या तिथेच लुप्त झाल्या, म्हणून या गावाला Sateri असं नाव पडलं. पायथ्याला असलेले सातेरीचं देऊळ व वरती महादेवाचं मंदिर, त्यामुळे या देवाला सातेरीचं महादेव मंदिर म्हणूनही ओळखलं जातं. सातेरीचं मंदिर अगदी प्राचीन आणि साध्या बांधकामामध्ये आहे. इथली कमालीची शांतता मनाला प्रसन्न करते. या ठिकाणी सात देवींच्या मूर्त्या आहेत. गावात दरोडा घालणाऱ्या दरोडेखोरास प्रायश्चित्त म्हणून या मंदिरामध्ये आणून गालावर जोडे मारून घेण्याची शिक्षा सुनावली होती. तेव्हापासून आजपर्यंत भक्त आपल्या जाण अजाण पापांचं शालन म्हणून तिथे जोडे चढवतात व गालावर मारून देखील घेतात असं निदर्शनास येतं. या मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आणि हिरवागार असा आहे. धार्मिकदृष्ट्या हे मंदिर अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं.
भगवान शंकराला समर्पित असलेलं हे मंदिर हजारो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात इथं भक्तांची मोठी गर्दी उसळते. लोक दूर दूरहून इथं दर्शनासाठी येतात आणि आपली मनशांती शोधतात. असं मानलं जातं की इथं येऊन महादेवाचं दर्शन घेतल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मनाला असीम अशी शांती मिळते. डोंगराच्या कुशीत वसले पवित्र धाम, महादेवाच्या कृपेने पूर्ण होतील काम. शांतता इथे आहे, दुःख इथं नाही, सातेरीच्या छायेत मिळेल जीवन मार्ग पाही. डोंगर, टेकड्या आणि स्वच्छ हवा यामुळे इथं येणारा प्रत्येक जण ताजेतवानं होतो. शहरी जीवनातील धावपळीमुळे इथं आल्यावर आपल्याला एक वेगळाच असा आनंद मिळतो. इथल्या शांततेमुळे आत्मचिंतन करायला आणि निसर्गाशी एकरूप व्हायला खूप मदत होते. रंकाळा तलावापासून Sateri मंदिराकडे जाणारा रस्ताही खूप निसर्गरम्य असा आहे. निसर्गाच्या कुशीत मंदिर हे सुंदर, पहाटेच्या वेळी पक्षी गाती मधुर, मनाला इथे लाभे एक वेगळीच ऊर्जा, सातेरीच्या साक्षीने पूर्ण होई सर्व इच्छा. तर हे होतं Kolhapur जवळच्या सातेरीच्या Mahadev मंदिराचं विहंगम असं दर्शन. इतिहास, धर्म आणि निसर्ग यांचा हा अद्भुत संगम खरोखरच प्रत्येकाने अनुभवावा असा देखील आहे. तुम्ही कधी या मंदिराला भेट दिली आहे का? जर तुम्ही भेट दिली असेल तर तुमचा अनुभव कसा होता हे आम्हाला नक्की सांगा. आजच्या विशेष बातमीमध्ये फक्त एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी नव्या माहितीसह. तोपर्यंत नमस्कार. शाहू न्यूजसाठी विशेष वार्तांकन निलोप्रभा जाधव, राधानगरी.